गाडी अडवून जबरी चोरी करणाऱ्यांचे जत पोलिसांनी आवळल्या मुसक्या दिनांक चोवीस मार्च रोजी रात्री बारा पंधराच्या सुमारास दहिफळ तालुका केज जिल्हा बीड येथील कंटेनर ट्रक नंबर एन एल शून्य एक डी चौतीस पंच्याण्णवमध्ये मोकळे कॅरेट भरून बिळूरहून तासगावकडे निघाले असता कुंभारीजवळील एका पेट्रोल पंपाजवळ ट्रक अडवून प्रवीण नाथा पंडित व तेवीस रणार मुंडेवाडी तालुका केज यास दीपक माने वय अठरा रणार उमराणे सलेम शेख व तेवीस राहणार जत समर्थ कोळी व तेवीस रणार धानेश्वरी स्टोन क्रशरजवळ जत व एक अल्पोईन असे चौघांनी मिळून ट्रकला आडवी मोटरसायकल मारून ट्रक चालकाला मारहाण करून त्याच्याकडील सुमारे बावीस हजार रुपये घेऊन जतच्या दिशेने पलायन केले याबाबत जत पोलीस ठाण्यात प्रवीण पंडित राहणार मुंडेवाडी तालुका केज यांनी फिर्याद दाखल केली होती सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके पी आय संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक वीरप्पा लातुरे पोलीस हेड कॉन्स्टेबल एव्ही माने पोलीस कॉन्स्टेबल विनोद सक्टे पोलीस कॉन्स्टेबल विक्रम गोदे सागर कारंडे सुहास काळेल सतीश मगदोम आदींच्या पथकाने खबऱ्यामार्फत माहिती काढून मारहाण करून लुटणाऱ्या टोळीच्या मुसक्या आळून सदर गुन्ह्यात त्यांना अटक करून न्यायालयापुढे उभे केले असता त्यांना सत्तावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले चोरलेली रक्कम बावीस हजार रुपये गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराप्पा लातुरे हे करत आहेत